तर आम्ही घेतलाय आता चहा आणि टोस्ट. वळवळे.
गपशी बस.
बघ काय वाजलं, काय वाजलं, जा बरं बघ जा काय वाजलंय ते.
जा बरं. मोबाईल वाजलाय, जा बघून ये, जो बघून ये लवकर जा. बोल.
तर इकडं आमच्या पिल्लूचा आता फोटोशूट चालू आहे. असंच करायचंय आम्हाला फोटोशूट. आम्ही निघालेलो आहोत आता बाहेर. तिला द्यायचेत इंजेक्शन, इंजेक्शन द्यायचे तिला इंजेक्शन. एक नाही तीन तीन. काय हे? नव्या महिन्याचे इंजेक्शन द्यायला जायचे तिला. तर तयार केलेच आणि तसंच पैसे पण अकाउंटमध्ये टाकायचे होते बँकेत, त्याच्यामुळं चला म्हणलं फोटो काढूयात पैशांसोबत. काय आहे या काय ग, दोन्ही दोन्ही हाताने घे हा तू, दोन्ही दोन्ही हाताने घे. हा हा तोंडात घाला खायचंय ती, तोंडात घालण्यासाठी नाही पिल्लू ती.
नाही, तोंडात नको घालू मोड्या.
पिल्लू बाबुड्या तो पप्पा फोटो काढायलेत. नको आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्हाला कपडेच खायचेत.
ही आहे ना समोर, ही बघ ना, तोंडात घालू नको.
त्याला हे करायचं ना मिस्टर रबर. बाबा पैसे मोवड्याकडे पैसे आमच्या बघा केवढे आहेत, बबुड्याकडे पैसे बघा केवढे आहेत.
ऐ, हो.
हा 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 बघ फोटो काढायले तुझे. तर झालो आहोत आम्ही आता तयार. मी पण झालेली, आमचं पिल्लू पण झालेलं आहे. इकडं आमचे मिस्टर पण आहेत. आमचं पिल्लू बघा कसलं भारी दिसतंय, कसलं भारी दिसायलंय म्हणजे.
त्याला घालायचं असते मग.
डोक्यावर घालायची असते, डोक्यावर, हातात नसती घ्यायची. हे हे करून काय हे हे. तर चला जातो आता पटकन. एक वाजेपर्यंतच असते लसीकरण, तोपर्यंत बारा तर घरीच वाजलेत आम्हाला. आता एवढा हसायला लागला काय बाबड्या, आता एवढा हसायला लागलीस, आता थोड्या वेळानं रडशील काय. वागड्याचे माझे केवढं दुखू दुखून गो माय नकट्याचं.
अरे काय झालं मग बुडे?
बापाला तर लिकीला घ्यायला लय आवडतंय आहे का नाही?
मग माझा मग बुड, माझा मग बुड आहे की बाबा.
ती आडवं बसणार आहे का?
मग बुड्या थांब रे, उठवितो तुला मी, थांब थोडस थांब. बाबा तू काय बाजवली?
इडली आली इडली. काय झालं? करा चालू, चला.
चलो ये झाली चालू गाडी, ये चालू झाली गाडी ये.
चलो बा मुबुड्या, चलो बा.
हम्म, आमचं हीच ठरलेलं असतं या रुटीन.
तिकडं आले कोण त्याला जाऊ द्या, मग आपण घेऊ पुढे.
कोण दिसायला पिल्लू?
बघायला का मग पुढे तिकडं गाडी आली म्हणून.
हा, बुबू. हा, तो माणूस चालय, त्याला बी बघायली कशी.
मग गाडी अंगावर जाईन की त्यांच्या मग.
शलका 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 ये शलका बुबडा येईल आमचे.
बघायला मुबू माझा. बुड्या चलो बरं तू, चलो चलो मुबुड्या चलो चलो.
काय बघायली मान वर करू करू.
मग पुढचं बघायला पाहिजे ना.
हम्म. पुष्पा, पुष्पा का स्वजाना, हा, पुष्पा का खजाना आहे खजाना, पुष्पा का खजाना. पिलू घ्यायचा का तुला पुष्पाचा खजाना?
नको आम्हाला, आम्हाला डोको.
हम्म. तर आम्ही आता हे सगळं घेतलंय, हे आम्हाला आवडतंय म्हणून.
ठिकाणी लावली आम्ही इथं रोडच्या कडेला.
आता चाललो आता चाललो आम्ही मला shopping करायला.
बाबू झोपला मग आमचा
नको उठू, राहू दे, झोपू द्या लेकराला माझ्या.
मग उठला वय
मग झोपत आहे. झोपली.
मुबुड्या, ए मुबुड्या
पप्पा बाबा काय म्हणे?
मुबुड्या मुबुड्या, आपण कुठं चाललो?
झुडिओ ये झुडिओ मध्ये.
जुडिओ मध्ये चाललो आम्ही आता. जुडिओ चल तू पुढं चल.
तर आम्ही झुडिओमध्ये आलो होतो कशासाठी की मिस्टरांना घ्यायचं होतं फुल शर्ट, कारण त्याला लागत होतं म्हणून. पण आम्हाला इथं काही भेटलंच नाही कारण व्हरायटी नव्हती. नंतर मी इथं माझ्यासाठी पण आणि पिलूसाठी पण बघत होते टी शर्ट किंवा पिलूसाठी फुल पॅन्ट वगैरे. तिला जरा फुल पॅन्ट घ्यायच्या होत्या, पण ते पण जरा जास्तच इथं होतं. इथं एक फुल शर्ट आम्हाला आवडलं होतं, फुल टी शर्ट मिस्टरांसाठी, पण क्वालिटी छान होती, पण रेट त्याचा बघून <laughs> मी तर शॉकच झाली. साड किती सातशेचं हे फक्त टी शर्ट आहे, त्याच्यामुळे हे पण आम्ही कॅन्सल केलं. ते
आता आम्ही आलो जुडिओ मधून. मग रडायली होती म्हणून परत आम्ही गाडीत आलो. मावड्या करडत होतास तू.
तर आता आम्ही जाणार आहोत आता आम्ही जाणार आहोत डी मार्ट मध्ये. म्हणजे पुढच्या महिन्याची खरेदी करायची का किराणाची?
पुढच्या महिन्याच्या आताच.
हम्म किती दिवस राहील? आज किती तारीख आहे? चोवीस, सहा दिवस.
बघू, चला आता डीमार्ट मध्ये जायचं आम्हाला, बघू.
चला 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 चला. मोड्या मोड्या मोड्या. चला shopping करू पिल्लू आपण. पिल्लू फर्स्ट टाइम आली हा डी मार्ट मध्ये, पहिल्यांदा आलोय मॉल मध्ये वंचर.
हा,
शेंगदाणे दीडशे रुपये किलो आहेत बघा. घ्यायचे का नको?
आता पिशवी नाही जाणार आपण. कार आणली तसं काही विषय नाही.
काहीतरी घेऊ की ट्रॉली वगैरे, तिथून घेऊ पिशवी.
मग ती पिशवी घ्यायची का डीमार्टची?
हा तर आमची स्टार्टिंग झालेली आहे ह्या सनफिस्ट बिस्किटापासून. चला तेल
तर पुढं बघ.
हा नको, ह्याच्यात जरा हे पडतंय, नको पुढे येऊ. घ्यायचे का नको शेंगदाणे?
हं?
शेंगदाणे
घेऊ की घ्यायचे तर. ते कितीला पडले होते आपल्याला? ऐंशीला पडतात ना अर्धा, एकशे साठ.
ऐंशीला अर्धा, हे दीडशेला एक किलो आहेत.
ती चांगले आहेत.
ठीक आहे चला.
हं?
बदाम घ्यायचे का
हं? हे पण छान आहे.
काका? इथं मिक्स पण होतं.
कितीला ते?
Two fifty nine.
मग हे घ्यायचं का?
हो पोहे घेऊ का?
बघ होतं.
Sixty five.
त्यात पिस्ता वगैरे तर काही दिसत नाही.
पिस्ता नाही जास्त, ती मनुके आणि खारीक ते दोनच आहे.
कारण कितीला आहे? दोनशे.
कुठं बसलंय पिल्लू? पिल्लू कुठं बसलंय? ये चला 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 गाडी चलवा, ये चलवा गाडी.
इकडे काय होतं ना,
तीळ तीळ घेऊ, तीळ घेऊ आता.
कसं येतं
एकशे तेराला पाचशे ग्रॅम अर्धा.
ते वाईट शंभर ग्रॅम, हे शंभर ग्रॅम थोडी, पाचशे ग्रॅम येते.
मग तीच की मग एकशे तेराला इथं शंभर ग्रॅम तेवीस रुपयाला. तीच घ्या वरचे.
हे काय करायचं ते
हम्म आता संक्रांत आली नाही का? ए ए वंचरा नीट बस, उड्या मारू नको लय. ए बबड्या भारी वाटायले तुला बसायला. ए ए ए
खाबून टाकड माम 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 जबरदस्त खाऊ घालायला मला.
लय पप्पाच्या लाडाची <laughs> बळच खाऊ घालायली बळच. <laughs>
खाल्लं खाल्लं रे मग उड्या
खा पप्पा, आणखीन आणखीन खा, देते मी.
खाल्लं
पप्पाच्या लाडाची आहेस का नाही तुले? होय पिल्लू? हो.
बस झालं रे मग बुड्या, बस बस झालं.
तर झाले आहे आमची आता shopping. तर फायनली आम्ही आता घरी आलेलो आहोत. बरोबर आठ वाजले, दाखवते तुम्हाला. बरोबर आठ वाजले, आठ वाजता घरी आलात. बापरे दम लागला मला, दोन चक्रा कराव्या लागल्या कारण सामान भरपूर खूप होता जाण्याजवळ. मिस्टरांना एक त्यांना काही जमलं नसतं, त्यांना दोन चक्रा दोन चक्रा कराव्या लागल्या असत्या. मी पिल्लूला वर ठेवलंच, पाळण्यात टाकलं आणि वापस खाली जाऊन माझं सामान आणलं. तर मी आता तुम्हाला दाखवते मी काय काय आज shopping केलेली आहे ती. डीमार्टची जी shopping आहे त्याला खोलायला लय वेळ लागेल,
ते काय झालंय सांग की.
ती ओपन करायला वेळ लागेल आणि माझ्या तेवढी आता कॅपॅसिटी राहिलेली नाही. त्याच्यामुळं डीमार्टची shopping मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाकीचं सगळं दाखवते. घेतलेले आहेत पाच किलो, सॉरी पाच किलो नाही, चार किलो कांदे घेतलेले आहेत, एक किलो बटाटे, नंतर पाव किलो घेतलेला लसूण कारण जरासा खराब होता त्याच्यामुळं. इकडे घेतलेली आहे मेथी, मेथीमध्ये एक कांदा पण आलाय वाटतं. ही असंच खायला घेतलं होतं रस्त्याने. आणि इकडे घेतलेली आहे पत्ताकोबी आणि भेंडी. लय दिवस झाला माझी भेंडी खाण्याची इच्छा होती म्हणून मी भेंडी घेतलेली आहे. आई ग बापरे, चला आता जेवण करतो, चला आता जेवण करतो आणि मस्त झोपतो बापरे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, लाईक केलं नाही तरी पण चालेल, पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळून जाईल. तर चला भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.